नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. आज कामावरून मी घराकडे गेलो आहे, कारण आज माका जायचं होतं पोखरणीक मामाकडे. घरी गेल्यानंतर जेवले आणि त्यानंतर मी तयारी करून निघालो आहे. पावसाच्या वातावरणामुळे भीती होती, कारण कदाचित पाऊस भिजवू शकता. गावातून बाहेर पडल्यावर हायवे गेले हायवे गेले तर तिथे अशा प्रकारे गाडी उभी होती, तुम्ही बघू शकता. हे गाडी असत गॅसच्या लाईनसाठी, कारण गॅस अवेलेबल नसलो तर अशा प्रकारे लाईन लावायची लागता, कारण प्रत्येक पेट्रोल पंपावर काय गॅस भेटत नाही. माझ्या घराकडे गेल्यानंतर म्हटलं तुमका लवबर्ड दाखवूया. हे लवबर्ड कोल्हापूरवरून आणलेलं मामाच्या मुलग्यान. त्यानंतर आम्ही मामाच्याच घराच्या बाजूक गवळदेव म्हणून आदस्थान असा, त्या ठिकाणी आम्ही सत्यनारायणाच्या महापूजेक गेलो. तिथे गेलो तर आरती वगैरे झालेली होती. त्यानंतर भटजी काकांनी नैवेद्य दाखवलो. नंतर आम्ही पूजेच्या पाया पडून घेतलो. या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते तीर्थप्रसाद वाटत होते, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे बसलेत. नंतर महाप्रसाद वाढू घेतल्याने सगळेजण वाडीतले वगैरे व पाहुणे मंडळी व गावातली लोक बसली, महाप्रसादाचा आस्वाद घेतल्याने. सगळ्यांका महाप्रसाद वाढून झाल्यानंतर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पेटी व पकवाज आणून ठेवलेले होते, कारण या ठिकाणी भजन करूचा होता. हे असत मंडळाचे कार्यकर्ते. नंतर भजनाक सुरुवात झाली. माका पण एक अभंग म्हणायचो चान्स दिल्यानी. अभंग पण छान प्रकारे झालो. त्यानंतर तुम्ही बघू शकताय मंडळाचो छोटो वादक कशा प्रकारे झांज वाजवत तो. भजनाचो कार्यक्रम जसं संपन्न झालो त्यानंतर सगळी मंडळी घरात गेली. काही जण तरुण मंडळी या ठिकाणी थांबली. सार्वजनिक ठिकाणी पूजेच्या ठिकाणी जागरण करून या ठिकाणी वेगळीच मजा असता, त्यामुळे काही तरुण मंडळी थांबली. नंतर चहा वगैरे केल्याने चहा झाली तशी नंतर सगळ्यांका चहा देऊन झाली. नंतर परत काय मनात दिलं तर सगळेजणांनी पेटी पकवाज घेऊन परत गाणी म्हणायला सुरुवात केली. थोडी दशावतारातील गाणी, थोडी नाट्यसंगीत, थोडी भजन, पिक्चरची गाणी अशा प्रकारे सुरुवात केल्याने. थोडीफार गाणी म्हणून झाल्यानंतर सगळ्यांच्या मनात दिलं की बटाट्याची कापं करूया, कारण त्या ठिकाणी बटाटे शिल्लक होती. बटाटे घेतल्याने कापा वगैरे काढल्याने आणि या ठिकाणी सगळ्यांनी कापाचा आस्वाद घेतल्याने आणि परत एकदा गाणी म्हणायला सुरुवात केल्याने. रात्रभर गाणी म्हणत होतो, दोन तीन वाजेपर्यंत गाणी सुरू झाली. नंतर महाप्रसादातलं भात उरलेलो तो भात व डाळ आणि बटाट्याची कापा अशा प्रकारे जेवलो. नंतर परत एकदा गाण्याची मैफिल सुरू झाली. प्रत्येकाच्या घरात फॅन चालू असल्यामुळे कोणाक काय ऐकू जात नव्हतं, त्याच्यामुळे कोणाक काय डिस्टर्ब होत नव्हता. तरी पण थोडाफार भान राखून आम्ही थोडक्यातच कमी आवाजात सगळी गाणी म्हटली आणि थोडा आनंद साजरा केलो. त्यानंतर माका पण या ठिकाणी गाणी म्हणा सांगितले, त्या त्या ठिकाणी दशावतारातील थोडी गाणी वाजवून दाखवलं. आणि नंतर सगळ्यांनी आवरता घेतली, कारण थोड्या जणांका झोप येत होती, त्याच्यामुळे एक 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 असं घराक जात होतो. काही जण तिथे रावले. नंतर आम्ही पण घरा गेलो चार वाजता. नंतर थोडं आराम करून कामावर निघालो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभ दिवस, धन्यवाद.